हे बघा मित्रांनो, आता विश्रांतवाडी याच्याजवळ पालखी आलेली आहे. ते बघा, पालखीचा रथ पुढून येत आहे. तो बघा, बघा, पालखी येत आहे आता. थांबा, तुम्हाला जरा झूम करून दाखवतो. हे बघा, हे बघा, पालखी आलेली आहे आता. हे बघा, पालखी आली आता. संत ज्ञानेश्वर महाराजांची ही पालखी आहे. हे बघा, आता आपल्या जवळ येत आहे ही पालखी. हे बघा, ही पालखी संत ज्ञानेश्वर महाराजांची आहे. पंढरीनाथ भगवान की जय. बघा, चाललेली आहे आता संत ज्ञानेश्वरांची पालखी.
आता बघा, चालली आहे. आता मी आई बाबा आमचे येणार आहे.